आणि बघा तुम्ही, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सगळे टगे आहेत जिल्ह्यातले, सगळ्या पक्षाचे, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, कारखान्याचा चेअरमन. अरे आमदार झाल्यावर तुला संचालक पद एवढं एवढंसं कशाला पाहिजे? आमदार पद मोठं का संचालक पद मोठं? त्यांना माहित आहे ही गुहा आहे, इथनं हाणायला गावतं या. आणि म्हणून आम्ही पंचवीस तारखेला चाबूक मोर्चा घेऊन निघालूया. सरकारने हिची दखल घ्यावी. तुम्ही म्हणला तसं की आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने लढतो, कारण गावगाड्यातल्या शेतकऱ्याला पीक कर्ज असेल, यांत्रिकीकरणाला कर्ज असेल, उद्योग जर गावातल्या शेतकऱ्यांच्या आता फार्मर्स कंपनी आहेत त्यांच्या उद्योगाला कर्ज मिळालं पाहिजे. एक एक संस्था बंद पडल्यानंतर दहा दहा वर्षानंतर, दहा वर्षाची संस्था बंद पडली आहे आणि तिला हिने वीस वीस कोटी रुपये कर्ज दिले, पंचवीस पंचवीस कोटी कर्ज दिले तिचं पुनर्जीवन करायला. अरे आम्ही एखादा नवा उद्योग काढायला लागला तर त्याला तुम्ही एका एक रुपये दमडी देत.